या ठिकाणी भेटा येत नव्हता.
सख्खे सुटला बैल या मैदान होतं. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
कोण कोणाला कमीला कमी समजायचं कमी लेखायचं नाही. पलीकडे चिके, अलीकडे बबे, इकडे सर्जे, तिघात लढत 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 झाली. सर्जा बकासुर की अलीकडे लक्ष, तिघात लढत झाली.
लढत झाली काटा किर.
अलीकडे सर्जा होता, इकडे गजा होता आणि पलीकडे बकासुर आणि महबूब होता.
भाऊ, हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं, कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात आणि खास करून प्रेम करतात स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांच्यावरती आणि सर्जावरती. आणि पड्याल होता नवम हिंद केसरी बकासुर, त्याच्या अलीकडे होता सर्जा, त्याच्या अलीकडे होता मेहबूब, त्याच्या अलीकडे होता फोर बाय फोर गजा. आणि खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्राला पलीकडच्या बाजूला चिक्या होता, अलीकडच्या बाजूला बकासुर होता, त्याच्या अलीकडच्या बाजूला सर्जा होता, त्याच्या अलीकडच्या बाजूला गजा फोर बाय फोर होता. लढत पाहायला मिळाली अखंड महाराष्ट्राला या बैलगाडी क्षेत्राला. असा हा बैलगाडी शर्यतीचा खेळ, काठे की टक्का आणि ठका झाली.
दीपक दीपक.